स्वामी समर्थ तारक मंत्राने तयार केलेल्या पाण्याचे फायदे आणि तारक मंत्राचे पाणी नेमकं तयार कसं करायचं. तारक मंत्राचे पाणी तुम्ही जर नवरा बायकोची भांडणं होत असतील, नवरा जर घरात थांबत नसेल, सतत घराच्या बाहेर पडत असेल तर तुम्ही तारक मंत्राचे पाणी आपल्या नवऱ्याला देऊ शकता. तुमचा मुलगा असो, मुलगी असो, ती चिडचिड करत असेल, तुमचं ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल, उद्धटपणे वागत असेल, उद्धटपणे बोलत असेल तर तुम्ही त्या मुला मुलीलाही तारक मंत्राचे पाणी देऊ शकता. एखाद्या व्यक्तीला सतत बाहेरची नजर लागते, बाहेरची बाधा होते किंवा ती व्यक्ती अचानक चिडचिड करायला लागते किंवा तुमचं मूल सतत रडत असेल, किरकिर करत असेल, अशांना सुद्धा तुम्ही तारक मंत्राचे पाणी देऊ शकता. या तारक मंत्राच्या पाण्याने 100% 21 दिवसाच्या आत ज्यालाही पाणी देता त्याच्यामध्ये फरक पडेल. जर कोणी व्यसन करत असेल, दारू पित असेल किंवा गुटखा वगैरे खात असेल तर त्यांनाही तुम्ही तारक मंत्राचे पाणी देऊ शकता. किंवा तुम्ही स्वतः जरी असाल, तुम्हाला व्यसन सोडायचे असेल तर तुम्ही स्वतःही तारक मंत्राचे पाणी तयार करून ते पाणी पिऊ शकता. आणि 21 दिवसाच्या आत तुम्ही चमत्कार बघा की तुम्ही ज्या गोष्टीसाठी तारक मंत्राचे पाणी पित आहात ती गोष्ट तुमची 99% 21 दिवसाच्या आत सुटलेली असेल. तर चला बघूया तारक मंत्राचे पाणी तयार कसे करायचे. त्यासाठी आपल्याला लागेल एक ग्लास भरून पाणी. ग्लास कोणताही घेऊ शकता, काचेचाही घेऊ शकता, स्टीलचाही घेऊ शकता. कोणत्याही ग्लासमध्ये पाणी घ्यायचे आणि आपला उजवा हात आहे तो आपल्या त्या ग्लासवर ठेवायचा आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही कशासाठी पाणी तयार करत आहात, जसे की तुम्हाला तुमचे व्यसन सोडायचे आहे, दारू पिणे सोडायचे आहे, तर तेव्हा तारक मंत्र तुम्ही म्हणत आहात किंवा जेव्हा तारक मंत्र मोबाईलवर सुरू आहे तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये सतत ठेवा की मी कशासाठी हे पाणी तयार करत आहे. आणि आपला स्वामींवर पूर्ण विश्वास असायला हवा की हे पाणी पिल्यानंतर माझ्यामध्ये, माझ्या मुलांमध्ये किंवा तुम्ही ज्याच्यासाठी हे पाणी तयार करत आहात त्याच्यामध्ये 100% फरक पडणार आहे. आणि हे जादुई पाणी आहे, हे पाणी आपल्याला चमत्कार दाखवणार आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्ही हे पाणी तयार करायचे आहे.
समोर अगरबत्ती लावलेली असावी. देवासमोर दिवा लावलेला असावा. अगरबत्तीचे जराशे भस्म त्या पाण्यात टाकावे. तुम्हाला जर लवकर फरक हवा असेल तर दिवसात 2 वेळा तुम्ही पाणी बनवू शकता आणि आपल्या नवऱ्याला, मुलीला किंवा कोणालाही देऊ शकता. ती व्यक्ती जर असं पाणी पित नसेल तर तुम्ही त्या व्यक्तीसाठी बनवणाऱ्या भाजीत, भातात किंवा वरणात या पाण्याचा वापर करा. त्यांच्या पाण्याच्या बॉटलमध्ये पाणी मिक्स करून ठेवा. जर तुमच्या घरामध्ये सर्वांमध्ये भांडण, कलह असेल, एकमेकांबद्दल प्रेम राहिलेले नसेल, एकमेकांबद्दल आदर राहिलेला नसेल तर तुम्ही मोठ्या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या. त्यावर हात ठेवून तुम्ही 11 वेळा Tarakmantra म्हणा आणि आपल्या घरातला जो माठ आहे किंवा जो हंडा आहे त्यामध्ये आपण सर्व परिवार पाणी पिणार आहोत त्यामध्ये हे तांब्याभर पाणी मिक्स करा आणि तुम्ही सर्वांनी हे पाणी प्या. तुम्ही 21 दिवसामध्ये चमत्कार बघाल की तुमच्या घरातले भांडण तंटे हे 99% कमी झालेले आहेत. आणि हा उपाय आपल्याला 21 दिवस करायचा आहे. आधी हा उपाय करून फरक पहा, नंतर कमेंट करून सांगा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.